कपाशी उत्पन्न वाढासाठी दादा लाड तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय? तर गळफांदी आणि फळफांदी असं ते तत्व आहे. तर यांना नेमकं काय करणं आहे? तर दादा लाड या भारतीय किसान संघ ही जी संस्था आहे यांना त्या ते 70 वर्ष त्याचं वय आहे, त्यांना त्या कार्यकर्ता आहेत आणि त्याचं आयुष्य पूर्ण त्याची शेतकरीसना जीवनमान कसं सुधरी, शेतकरीचं उत्पन्न कसं वाढी येण्यासाठी त्याचे आयुष्यभर काम करेले. तर त्याचे जो अनुभव, त्याचा वैयक्तिक अनुभव लिहिता त्यांनावरून त्याने असं सिद्ध करी दाखवले की कपाशीना मारा हा कमी पाहिजे, कपाशीनी छाटणी व्हायला पाहिजे आणि कपाशीना डीर खुडला गेला पाहिजे. तर ह्या तीन सूत्रांवर त्याचं काम चालस. तर पहिले सूत्र आहे की कपाशीना मारा हा 3x1 किंवा जर जमीन चांगली आहे, बागायती जमीन आहे तर त्याला आपण 4x1 ठेवू शकतोस. तर असा मारा कमी करणं, त्यामुळे काय होईल की झाडीची आपली संख्या वाढी. तर आपण जर 4x4 मा जर एक डबा लाई राहणार तर 4x1 मा आपला 4 डबा लागतील, म्हणजे 4 पट आपलं झाडीची संख्या वाढी. आणि जसं झाडीची संख्या वाढी तर त्या प्रमाणात आपण उत्पन्न आपलं वाढणार आहे. हाही दादा लाड यांनी सिद्ध कर दाखवले. तर 3x1 किंवा 4x1 असा पद्धतीने आपण मारा लागवड करानी आणि त्यानंतर 35 ते 45 दिवस आत ज्या गळ फांद्या आहेत त्या फांद्याची छाटणी करणे. म्हणजे आता गळ फांदी म्हणजे नेमकं कोणती, जी मुख्य झाडसारखी मोठी फांदी वाढणारी आहे, हिरवीगार होणारी आहे, पण तिले आपण वाट देखतोस की आते करायला लागतील, तवे करायला लागतील, जास्त करायला लागतील, पण आपलं टाईम सिरीज पण तिला काही जास्त कापूस लागेल नाही. तर ह्या ज्या फांद्या आहेत ह्या गळ फांद्या असं त्यासले नाव दादाने दिले. तर ह्या फांद्या मूलद्रव्य जास्त लेतीस आणि उत्पन्न कमी देतीस. या उलट ह्या फांद्या जर आपण छाट्यात तर ज्या उरेल फांद्या आहेत जसे त्यासनी फळफांदी म्हणले, ह्या फांद्या कमी हिरवा कमी वाढ असेल सुद्धा जास्त उत्पन्न देणारे आहेत. तर त्यामुळे त्यासने त्यासले फळफांदी असं नाव दिले. साधारणतः 30% मूलद्रव्यावर बाकीनं सर्व झाड आपण आतापर्यंत आपण कपाशीनं उत्पन्न लेतस. आणि जर आपण त्या काही झाडले 1 किंवा 2 किंवा 3 फांद्या आहेत त्या जर आपण फांद्या छाट्यात गळ फांद्या तर आपलं उत्पन्न आहे जसं मूलद्रव्य 30% 100% जे झाडले तसं आपलं उत्पन्न हे 3 ते 4 पट वाढू शकस. तर अशा पद्धतीनं 35 ते 45 दिवस आज जर आपण छाटणी करी आणि छाटणी कशी करावी येण्यासाठी आमना ज्या मार्गदर्शक कार्यकर्ता आहेत त्या तुमच्याकडे सण तुमले मार्गदर्शन करू शकतस किंवा ते यूट्यूबले पण तुमले जर देखो तर कळी की त्या फांद्या कशा छाटायला पाहिजे. तर तसं आम्ही खाली तुमले नंबर देतस, त्या नंबरवर तुम्ही फोन करा आणि आम्ही तुमच्याकडे आमना कार्यकर्ता धाडसूत ज्या तुमना वावर सन ती कपाशीनी छाटणी तुमले दाखडतील. आणि एकदा जर तुमले दाखवलं तर तुमले ते पुढल्या टीमले अडचण येणार नाही.
आणि तिसरं जे तत्व आहे की 3 फुटनं झाड अंदाजे असताना त्यांना डीर खुडानं, डीर खुडल्यामुळे काय होईल की झाडणी वरलं वाढ थांबी आणि वरली वाढ थांबल्यामुळे काय होईल की आपला जो बोंड येणार आहे ते बोंडही जास्त वजनदारी, सर्व मूलद्रव्य त्या खाल्ला झाडले भेटतील. तर आपण सहजा कोणी आपलं कापूसनं बोंडनं वजन करत नाही, पण आता आम्ही जे परिसरमधला शेतकरीचा अनुभव लिहिला तर ज्यांनी पण करेले तर 2.5 ग्रॅम 3 ग्रॅमपर्यंत त्याचं वजन आहे. मागल्या वर्षाले मी थोडासा उशिरा हा प्रयोग करा होता छाटणीनं, तर मन स्वतःना वावरमा 7 ग्रॅमनं बोंड माले दिसणं होतं. तर तुम्ही जर आपण योग्य पद्धतीनं तंतोतंत जर आपण त्यानं अंमलबजावणी करी तर दादा लाड 4 पट उत्पन्न वाढू शकस, ते बोंड आपलं 10 ग्रॅमपर्यंत जाऊ शकस असं सांगेल. पण समजा 4 पट उत्पन्न जरी नाही वाढणं, आपलं आपलं उत्पन्न डबल जरी जाय तरी आपलं हे मोठं जे तत्व आहे, हे तंत्र आहे, हे आपला काम खूप ऊन असं आपण मानू शकतो. तर आपण बियाणं कोणतं लावायला पाहिजे किंवा फवारणी कोणती करायला पाहिजे येण्याविषयी आम्ही तुम्हाला काही विशेष काही बदल करा असं सांगणार नाहीत. तुम्हाला जे परंपरागत ज्या कंपनीवर विश्वास आहे किंवा तुम्ही जो अनुभव आहे तुम्हाला त्यानुसार तुम्ही बियाणं किंवा फवारणी करा, पण मारा कमी ठेवा, 35 ते 45 दिवस आत्मा छाटणी करा आणि 3 फुटवर डीर खुडा. तर असं जे वजनदार बोंड ई त्यामुळे आपलं उत्पन्न वाढणारच आहे. पण कपाशी आपली 2 नेसनीस नंतर कपाशी पूर्ण आवरी जास, तर त्यांना काय होईल की नंतर जी मजुरी वाढणार आहे उशिरा कपाशी याच्यामुळे ती पण मजुरी आपले थोडं नुकसान होणार नाही. आणि पुढलं जे पीक आहे मका, हरभरा किंवा जे पण पीक आपण लावणार आहेत पुढे, तर ते पीक जर टाईमवर लावा तर त्यांना पण उत्पन्न वाढणार आहे. तर त्यामुळे हे त्रिसूत्री कार्यक्रम आपण करायला पाहिजे. बराच गाव आम्ही जैसन मार्गदर्शन करा तर त्या पद्धतीने जेवढं जास्तीत जास्त शेवटला शेतकऱ्याला यांना फायदा कसा होईल हाही आपण प्रयत्न करा. तुम्हाला काही अडचणी असतील, तुम्हाला काही सूचना असतील, तुम्हाला काही अनुभव असतील तर तुम्ही मला मोबाईलवर फोन करा किंवा कमेंट सेक्शनमा तुम्ही कमेंट करू शकता.